पाच वर्षातलं शेवटचं अधिवेशन, Balasaheb Thorat यांनी सरकारला टोला लगावला आहे. Balasaheb Thorat यांचं वक्तव्य, पाच वर्षातलं हे शेवटचं अधिवेशन असेल सरकारचं असं म्हणत सरकारला टोला लगावलाय. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी यांनी Balasaheb Thorat यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात.
पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे, पहिलाच दिवस आहे आणि यामध्ये विरोधक कशा प्रकारे सत्ताधाऱ्यांवरती घेरणार आहे हे देखील आपण जाणून घेऊ. आपल्याबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आपण त्यांच्याशी बोलूया. सर, पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे, पहिला दिवस आहे, कशा प्रकारे सत्ताधाऱ्यांवरती?
पावसाळी अधिवेशन आहे तसं या पाच वर्षातलं शेवटचं अधिवेशन आहे. मोडतोड करून जमवलेलं हे सरकार आहे. जनतेची कोणतीही काळजी त्यांना नाही. सत्ता टिकवण्याकडं आणि टक्केवारीकडे फक्त त्यांचं ध्यान आहे. परिणामतः राज्यामध्ये अत्यंत असुरक्षिततेचं वातावरण तयार झालंय. गुन्हेगारी वाढलेली अशा प्रकारची परिस्थिती, अंमली पदार्थांचा वापर सर्रास होत असताना दिसतो आहे. शेतकरी अडचणीत आहे, मध्यम वर्ग आपण पाहिला तर नागरिक अडचणीत आहे. अनेक गोष्टी आहेत की हे संपूर्णपणे सरकार अपयशी ठरलेलं सरकार आहे. त्यामुळे आमच्याजवळ खूप विषय आहेत. पूर्णपणे अधिवेशनामध्ये ते सर्व चालू आहे.
पण सर, आपण म्हणजे पुण्यामध्ये ड्रग्सचे जो प्रकार आहे तो मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि अद्यापही त्याच्यावरती कोणती म्हणजे कारवाई झालेली नाही आहे, काय
खरं म्हणजे इतका वाढलाच कसा इथं इथं हा मूलभूत प्रश्न आहे. या दोन वर्षामध्ये तो इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावर पुढे गेलेला आपल्याला दिसतंय. संपूर्ण तरुण पिढी उद्ध्वस्त होत असताना दिसते. खरं म्हणजे रवींद्र धंगेकर जे आमचे आमदार आहेत त्यांनी हा विषय खूप चांगल्या पद्धतीनं पुढे नेलेला आहे आणि अनेक जण जे झाकलेले होते या सगळ्या पाठीमाग ते सगळे उघड पडत असताना दिसत आहेत.
हे होते आपल्याबरोबर Balasaheb Thorat, त्यांनी सांगितलं ही अभिनयाची बातमी. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोशीसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.